भक्ती करताना देवापुढे काय मागायचं की देवा फक्त भक्तीच दे, कारण भक्तीमुळे ईश्वर मिळतो आणि ईश्वरामुळे सर्व काही मिळतं. पण आपण काय करतो, लौकिक सुख देवाला मागतो. देव तर चॉकलेटसारखं लहान बाळाला जसं चॉकलेट देतात तसं आपले लौकिक सुख देतात, परंतु परब्रह्माला सच्चिदानंदाला काय मागायचं? भक्ती मागायची, निरंतर भक्ती मागायची. दान भक्तीचं भक्तीचं मागावं, दान भक्तीचं भक्तीचं मागावं, देवचरणावरी झुकून वागावं, देवचरणावरी झुकून वागावं, दान भक्तीचं भक्तीचं मागावं, दान भक्तीचं भक्तीचं मागावं, देवचरणावरी झुकून वागावं. चुगली निंदा सोडून दे, चुगली निंदा सोडून दे, सर्वांना तू सन्मान दे. किती छान अर्थ आहे बघा की देव पाहिजे म्हणजे फक्त आत मनामध्ये सर्व काळं आणि वर तुम्ही कितीही देवाला गेलात, चारीधाम केले किंवा गाडीनं गेलात किंवा रात्रंदिवस गेलात, देव तुम्हाला पावन होणार नाही. तर निंदा चुगली सोडून दे, सर्वांना तू सन्मान दे. जीवा कितीदा, जीवा कितीदा, जीवा कितीदा कितीदा सांगावं, देवचरणावरी वाकून चालावं, देवचरणावरी वाकून वागावं, दान भक्तीचं भक्तीचं मागावं, देवचरणावरी झुकून वागावं. असा विनम्रता आपल्या ठाई, मनात ठेवा माणुसकी. आपण माणूस आहे, माणसाला माणुसकी पाहिजे. जनावरांना जनावरसुद्धा प्रेमाने राहतात. मला अनुभव आहे की माझ्या घरी मांजर आहे, कुत्राचा सुद्धा अनुभव आहे. तेव्हा गाय घोडा सर्वांना ज्ञान आहे, परमज्ञान आहे. गजानन महाराजाच्या पालखीच्या समोर घोडा नाचतो हो. अहो आमच्या स्वामी समर्थाच्या इथं मांजर मांजर ही सतत चकरा मारत असते, मी तुम्हाला दाखवल. तेव्हा असा विनम्रता आपल्या मनात, सर्वांना तू समजून घे, हित प्रेमाचे जाणून घे, सर्वांना तू समजून घे. विवेकबुद्धीने जागृत राहायचं हो. आपल्याला विवेकबुद्धी दिलेली आहे, काय चांगलं आणि काय वाईट. तर त्यांना एखादा व्यक्ती समोरचा जर आपल्याला समजून घेत नसल किंवा त्याला एवढी विवेकबुद्धी नसल तर आपण त्याला समजून घ्यावं. कारण काय की संतांनी नेहमीच नम्रता घेतलेली आहे. संत एकनाथांच्या अंगावर एकशे आठ वेळेस थुंकला तो यवन, तेव्हा नाथांनी सुद्धा नम्रता घेतली. तेव्हा आपल्याला घ्यायला काय हरकत आहे? कुठे आपल्याला कोण प्रमाणपत्र देणार आहे? सर्वांना तू समजून घे, हित प्रेमाचे जाणून घे, हित प्रेमाचे जाणून घे. या सन्मार्गी या सन्मार्गी असंच चालायचं, देवचरणावरी झुकून वागायचं, दान भक्तीचं भक्तीचं मागायचं, दान भक्तीचं भक्तीचं मागावं, देवचरणावरी झुकून वागावं, देवचरणावरी झुकून वागावं.